कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आज कांद्याची चाळीस गाडी आवक झाली आहे. कांद्याला चारशे ते आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा दर मिळालाय. बटाट्याची आवक ही दहा गाडी झाली आहे, तर बाराशे ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा दर झालाय. लसणाच्या दरामध्ये तेजी सुरू असून कालच्या तुलनेमध्ये दरामध्ये आणखी पाचशे रुपये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. तर लसणाची आवक कमी होऊ लागलेली आहे आणि नवीन लसणाचे दर हे सहा हजार रुपये प्रति क्विंटलवर गेल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. सध्या जुना लसूण कमी प्रमाणात उपलब्ध असल्यानं दरात वाढ होऊ लागली आहे. सांगलीमध्ये गूळ दरात दोनशे पन्नास रुपयांनी वाढ झाली आहे. गुळाला प्रति क्विंटल दोन हजार सातशे पन्नास ते तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये दर मिळतोय. सांगलीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गुळाची आवक चांगली झाली आहे. भेली गुळाची आवक दोन हजार आठशे एक्क्याण्णव क्विंटल झाली आहे आणि मार्केटमध्ये दोन दिवसांच्या तुलनेत दोनशे पन्नास रुपयांनी दरात वाढ झाली. तर राज्याच्या तुलनेमध्ये सांगली मार्केटमध्ये गुळाला चांगला दर मिळतो आणि आज आवक वाढली तसंच दरामध्ये देखील वाढ झाली आहे. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये आज गुळाचे एकोणीस हजार चारशे एकोणतीस रवे आवक झाली आहे. गुळाचा आजचा दर पाहता स्पेशल प्रतीचा गूळ चार हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल झालाय. तर आजचा किमान दर दोन हजार सातशे रुपये प्रति क्विंटलवर आहे आणि एक नंबर प्रतीचा गूळ तीन हजार सातशे पन्नास ते चार हजार दोनशे रुपये आहे. तर दोन नंबर प्रतीचा गूळ तीन हजार चारशे ते तीन हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल झालेला आहे. एक किलोच्या ढेपेतील गुळाची बारा हजार पाचशे एकोणतीस बॉक्स आवक झाली आणि दर हा तीन हजार दोनशे ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल झाला आहे. अमरावती कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सोयाबीनला हमी दरापेक्षा चारशे रुपयांनी वाढ मिळाली आहे. त्यामुळे सोयाबीन उत्पादक शेतकरी समाधान व्यक्त करतायत. तर बाजार समितीमध्ये सोयाबीनची आवक ही वाढली आहे. खरीपातील नगदीचं पीक असलेल्या सोयाबीनला आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी वाढल्यानं हंगामाच्या सुरुवातीपासूनच सोयाबीनमध्ये तेजी आली आहे. शासनानं सुरू केलेल्या शासकीय खरेदी केंद्राकडे पाठ फिरवत शेतकऱ्यांनी खाजगी बाजारपेठेला प्राधान्य दिलंय. बेदाणा आणि हळदीच्या ऑनलाईन मार्केटिंगचा निर्णय बाजार समितीनं घेतलाय. बेदाणा आणि हळद उत्पादक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा यासाठी सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे प्रभावी मार्केटिंग केलं जाणार आहे. तर बाजार समितीचं संकेतस्थळ विकसित करण्याबरोबरच अन्य बाजार समित्यांशी ही संपर्क साधला जाणार असल्याची माहिती बाजार समितीचे सभापती दिनकर पाटील यांनी दिली आहे. सांगली बाजार समिती संचालक मंडळाची शनिवारी बैठक झाली आणि या बैठकीवेळी हा निर्णय घेण्यात आलाय. चालू वर्षामध्ये बासमती तांदळाच्या निर्यातीमध्ये एक पूर्णांक एकाहत्तर टक्क्यांनी घट झाली आहे. दोन हजार अठरा एकोणीसच्या पहिल्या नऊ महिन्यांमध्ये अठ्ठावीस पूर्णांक एकसष्ट लाख टन निर्यात नोंदवण्यात आली आहे, जी मागील वर्षी एकोणतीस पूर्णांक अकरा लाख टन इतकी झाली होती. तर एपेडाच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार एप्रिल ते डिसेंबर या कालावधीमध्ये बासमती तांदळाच्या निर्यातीत घट झाली आहे, मात्र मूल्याच्या दृष्टीनं निर्यात वाढली आहे. फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये निर्यातीमध्ये तेजी येण्याची शक्यता आहे. तर एकूण निर्यात ही चाळीस पूर्णांक छप्पन्न लाख टन इतकी राहण्याची शक्यता असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय.
नांदेड, परभणी, हिंगोली जिल्ह्यामध्ये यंदाच्या खरेदी हंगामामध्ये एकूण नऊ लाख पंच्याहत्तर हजार आठशे त्र्याहत्तर क्विंटल कापूस खरेदी झाली आहे. दुष्काळी स्थिती तसंच बोंडअळीमुळे विशेषतः कोरडवाहू क्षेत्रातील कापूस उत्पादनामध्ये मोठी घट झाली आहे. त्यामुळे बाजार समित्यांमधील कापूस खरेदी यंदा कमीच आहे. तर खुल्या बाजारातील दर हमी दरापेक्षा जास्त असल्यामुळे कापूस उत्पादक पणन महासंघाच्या खरेदीला शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळाला नाही. द्राक्ष पिकाच्या हंगामाच्या सुरुवातीलाच भाव गडगडल्यानं कांद्याप्रमाणेच द्राक्षांचाही वांदा झाल्याचं पाहायला मिळत आहे. वर्षातून एकदाच घेतल्या जाणाऱ्या पिकाचा खर्चही वसूल होत नसल्यानं शेतकरी हवालदिल झालेत. तर निर्यातक्षम द्राक्ष अवघे पंचावन्न ते साठ रुपये आणि लोकल द्राक्ष तीस ते पस्तीस रुपये किलो दरानं विक्री होत आहेत. मागील काही दिवसामध्ये पडलेल्या थंडीचा फटकाही द्राक्षांना बसलाय. या सर्व परिस्थितीमध्ये दर खाली आल्यानं शेतकऱ्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. बारामतीच्या जिरायती भागामध्ये ज्वारीच्या काढणीला सुरुवात झाली आहे. या जिरायती भागातील ज्वारी ही फक्त पावसावर अवलंबून असते. या हंगामात पाऊस फारच कमी प्रमाणात झाल्यानं या भागामध्ये पेरण्या मोठ्या प्रमाणावर झाल्या होत्या. मात्र पाऊस न पडल्यानं अनेक ठिकाणची ज्वारीची पिकं पाण्याविना जळून गेली. त्यातून राहिलेल्या ज्वारीची काढणी सध्या सुरू आहे. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना एफ आर पीची रक्कम देता येत नसेल तर उर्वरित वीस टक्के रकमेची साखर शेतकऱ्यांना देऊ करा, असा तोडगा राज्याचे साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी साखर कारखानदारांना सुचवलाय. या तोडग्याला राज्यातील अनेक साखर कारखानदारांनी सहमती दर्शवली आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून अर्ज मागवून त्यांना साखर देण्याची प्रक्रियाही सुरू केली आहे. त्यांना ज्यांना साखर नकोय त्यांना मात्र कारखानदारांकडे पैसे उपलब्ध होईपर्यंत वाट पाहावी लागेल. बारामतीमध्ये शेतकऱ्यांच्यासाठीची शरद सन्मान योजना सुरू झाली आहे. यानुसार बाजार समिती चाळीस हजार जणांचा विमा हप्ता भरणार आहे. शरद शेतकरी सन्मान योजना असं या योजनेचं नाव आहे. त्याअंतर्गत एकही शेतकरी विमा योजनेपासून वंचित राहू नये यासाठी बाजार समिती प्रयत्न करणार आहे. पंतप्रधान सुरक्षा विमा योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दोन लाखांचं विम्याचं सुरक्षा कवच मिळणार आहे आणि यासाठी बारा रुपयांचा विमा हप्ता आहे. हिवाळा अद्याप संपला नसताना जिल्ह्यातील पंचवीस प्रकल्पांनी तळ गाठलाय. अकरा प्रकल्पामध्ये दहा टक्क्यांपेक्षाही कमी जलसाठा उरलाय. तर उर्वरित प्रकल्पांची स्थितीही गंभीर होत असल्यामुळे संबंधित प्रकल्पांवर आधारित भागामध्ये पाणी टंचाईचं सावट दाट झाल्याचं दिसतंय. त्यामुळे जिल्हावासियांना प्रामुख्यानं ग्रामीण भागातील जनतेला पाणी टंचाईचा सामना करावा लागणार असल्याचं स्पष्ट दिसतंय.
संपूर्ण मराठवाडा दुष्काळानं होरपळत असताना काही शेतकरी आपल्या शेतामध्ये नवनवीन प्रयोग करतायत. परभणी जिल्ह्यातील खानापूर इथल्या राम मोहिते यांनी सेवानिवृत्तीनंतर आलेला पैसा शेतीमध्ये गुंतवून शेती शाश्वत केली आहे. यामुळे त्यांना दररोज पाच हजार रुपयांची कमाई होतीये, तर महिन्याला दीड लाख हाती राहत आहेत आणि वीस शेप शेणखत मिळत असल्यामुळे खताचा खर्चही होत नाही आणि त्यांची शेती सेंद्रिय झाली आहे. गोंदियातील शेतकरी शेती पिकवण्यासाठी देसी दारूचा वापर करतायत. शेतकऱ्यांच्या या आगळ्या वेगळ्या प्रयोगाची सगळीकडे चर्चा सुरू आहे. तालुक्यातील रावणवाडीजवळ असलेल्या चारगाव येथील शेतकरी धान पीक जगवण्यासाठी चक्क देसी दारू पाण्यामध्ये मिसळून फवारणी करून आपलं धान पीक जगवतायत. यामुळे धान पीक हिरवं राहत असून त्यांच्यावर कोणताही रोग किंवा कीड लागत नाही आणि उत्पादनही मोठ्या प्रमाणात होत असल्याचं इथल्या शेतकऱ्यांचं मत आहे. वाशिममध्ये गंभीर पाणी समस्येवर मात मिळवण्यात आली आहे. त्यामुळे स्वातंत्र्यापासून असलेला प्रश्न निकाली लागलाय. शासनाच्या चौदाव्या वित्त आयोगाच्या विकास निधीतून इथं विंधन विहीर खोदण्यात आली आहे. त्यामुळे येथील पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली लागलाय.